आमदार श्री हितेंद्र ठाकूर यांनी पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितले होते की या जागेवर सर्वांनी मला पाठिंबा द्यावा आणि महायुती पाठिंबा देईल अशी चर्चा देखील होती. परंतु अचानक फॉर्म भरण्याच्या शेवटच्या दिवशी महायुतीने बीजेपीचे डॉक्टर हेमंत सावरा यांना उमेदवारी देत सर्वांना आश्चर्याचा धक्का दिला. यामध्ये विद्यमान खासदार यांनी केलेली तयारी पाहता हा धक्का त्यांच्या चांगलाच जिव्हारी लागल्याचे दिसते आणि म्हणूनच खासदार राजेंद्र गावित हे डॉक्टर हेमंत सावरा यांचा फॉर्म भरण्यासाठी देखील आले नव्हते आणि प्रचारासाठी देखील फिरतील की नाही याची शाश्वती नाही. या सर्व गोष्टींवर आमदार हितेंद्र ठाकूर बारकाईने लक्ष ठेवून आहेत आणि या नाराजीचा ते पुरेपूर फायदा आपल्या उमेदवाराला कसा होईल ह्या तयारीत असल्याचे बोलले जाते. म्हणूनच.